नमस्कार, आज आपण बनवत आहे शिल्लक भात आणि शिल्लक वरण यापासून fodnichi khichdi. ही fodnichi khichdi खायला खूप मस्त लागते आणि पाच मिनिटात तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी माझ्याकडे साधा भात शिल्लक उरलेला आहे आणि थोडं साधं वरण शिल्लक उरलेलं आहे. आता आपण यापासून fodnichi khichdi बनवूया. यासाठी आपण इथे घेतलेले आहे तीन लाल सुक्या मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी, एक बारीक चिरून टमाटर, एक बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि अद्रक लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि मसाल्यामध्ये घेतलेला आहे एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला, थोडीशी हळद आणि एक छोटा चमचा धने पावडर. आता आपण खिचडी बनवूया. ही खिचडी आपण कुकरमध्ये बनवत आहे. तेल बघा गरम झालेलं आहे. आता यात टाकायचं आहे जिरा आणि मोहरी. जिरा आणि मोहरी बघा चांगली तडतडून झालेली आहे. आता यात टाकत आहे तीन लाल सुक्या मिरच्या. मिरच्या थोड्या परतून घ्यायच्या. मिरच्या छान परतून झालेल्या आहे. आता आपण यात टाकत आहे कांदा. कांदा आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झालेला आहे. आता यात टाकत आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता. आता आपण हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. कांदा अद्रक लसूण पेस्ट आपली चांगली परतून झालेली आहे. आता आपण यात टाकत आहे मसाले. माझ्याकडे साधं वरण होतं त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मसाले थोडे जास्त टाकलेले आहे. जर तुमच्याकडे फोडणीचं वरण किंवा डाळ पालक असेल तर त्याच्यामध्ये पहिलेच मसाले असतात, त्याच्यामुळे या खिचडीमध्ये मसाले टाकताना थोडे कमी टाकायचे. आणि चवीनुसार टाकणार आहे मीठ. भातामध्ये आणि वरणामध्ये सुद्धा मीठ असतं, ते बघूनच आपल्याला यामध्ये मिठाचं प्रमाण टाकायचं आहे. हे मसाले तेलामध्ये फक्त मिक्स करायचे आहे, जास्त परतायचे नाही. आता आपण यात टाकत आहे टमाटर. टमाटर टाकल्यावर आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि टमाटर चांगले नरम होईपर्यंत शिजू द्यायचे. टमाटर बघा चांगले नरम शिजून झालेले आहे. आता आपण यात टाकत आहे भात. सर्व भात मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकत आहे साधं वरण. जर तुमच्याकडे फोडणीचं वरण किंवा डाळ पालक असेल ती सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. वरण आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करायचं आहे. हे सर्व छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यात टाकत आहे थोडंसं पाणी.
कारण हे वरण फार घट्ट होतं, त्याच्यामुळे मी यामध्ये पाणी टाकत आहे. जर तुमचं वरण थोडं पातळ असेल तर यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. पाणी टाकल्यावर याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून कुकरची एक सिटी होऊ द्यायची आहे. खूप शिट्ट्या होऊ द्यायची गरज नाही, कारण डाळ आणि भात आपला पहिले शिजलेला आहे. आता आपण याची सिटी होऊ देऊया. कुकरची मी एक सिटी काढून गॅस बंद केला होता आणि कुकर आपला थंड झालेला आहे. आता आपण झाकण खोलूया. मस्त गरमागरम fodnichi khichdi आपली तयार झाली आहे. ही खिचडी खायला खूपच मस्त लागते. एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे खिचडी नक्की बनवून बघा. आता आपण यात टाकूया कोथिंबीर. अशा प्रकारे आपण शिल्लक भात आणि शिल्लक वरणपासून fodnichi khichdi केवळ पाच ते सात मिनिटात तयार करू शकता. आजचा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.